नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये आता आपण जर पाहिलं तर ativursti nuksaan bharpai ही जमा होत आहे. त्यानंतर रब्बीचं जे अनुदान आहे ते देखील जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांनी ativursti nuksaan bharpai असेल किंवा रब्बीचं अनुदान असेल या दोन्ही योजनेचा लाभ घेतलेला आहे. आणि मग आता शेतकऱ्यांना प्रश्न पडतो तो म्हणजे सरसकट पिक विमा 2025 बद्दल. नक्की आता सरसकट पिक विमा 2025 हा केव्हा शेतकरी बांधवांना भेटणार, कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी भेटणार आणि महत्त्वाचं म्हणजे किती रुपयांपर्यंतचा भेटणार आणि कोणकोणत्या पिकांसाठी भेटणार, ही सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर सरसकट जो पिक विमा आहे तर हा सरसकट पिक विमा 2025 हा कमीत कमी 17,000 रुपये तर जास्तीत जास्त 35,000 रुपये असा काही जिल्ह्यांसाठी मंजूर झालेला आहे. तर काही जिल्ह्यांसाठी 17,000 रुपयांपर्यंतचा पिक विमा हा मंजूर झालेला आहे. मग आता महत्त्वाचं म्हणजे कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये 17,000 ते 35,000 रुपयांपर्यंतचा पिक विमा हा भेटणार आहे, तर कोणत्या जिल्ह्यांसाठी जास्तीत जास्त 17,000 रुपये आणि त्यापेक्षाही कमी असा जो काही पिक विमा आहे हा कोणकोणत्या भागांसाठी किंवा जिल्ह्यांसाठी भेटणार आहे, ही संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर कोणकोणते शेतकरी बांधव यासाठी पात्र असणार आहे, पिक विमा हा सरसकट तुमच्या बँक खात्यामध्ये जर जमा करून घ्यावयाचा असेल तर तुम्हाला महत्त्वाची अशी कोणकोणती कामे करावयाची आहेत ही संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर सरसकट पिक विमा 2025 मध्ये शेतकरी बांधवांचं जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं आणि हे नुकसान जवळपास 31च्या 31 जिल्ह्यांमध्ये झालेलं आहे. म्हणजे 34 जिल्ह्यांमध्ये नुकसान झालेलं आहे, परंतु 1-2 जिल्हे वगळता 31 जिल्हे यामध्ये पात्र ठरलेले आहेत. यामध्ये ativursti nuksaan bharpai असेल, रब्बीचं अनुदान असेल, त्यानंतर आता पिक विमा असेल, या संपूर्ण योजनेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्हे हे पात्र ठरलेले आहेत. परंतु काही जिल्ह्यांमध्ये अतिप्रमाणामध्ये नुकसान झालं, काही जिल्ह्यांमध्ये अल्पशा प्रमाणामध्ये नुकसान झालं आणि ज्या जिल्ह्यामध्ये जेवढं टक्के नुकसान झालेलं आहे त्या टक्केवारीनुसार त्या जिल्ह्याला किती रुपयांचा निधी म्हणजे पीक विम्यासाठी किती रुपयांचा निधी वितरित होईल त्यावरती सिद्ध होत असतं. तर शेतकरी मित्रांनो, आता नक्की 17,000 रुपयांपर्यंतचा जो पिक विमा आहे हा पिक विमा कोणकोणत्या जिल्ह्यांना भेटणार आहे आणि कमीत कमी 17,000 ते जास्तीत जास्त 35,000 रुपये हा पिक विमा कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी भेटणार आहे याचबद्दलची अपडेट जाणून घेऊया. नंतर शेतकरी मित्रांनो, आता आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे, तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकूण 80 ते 90% किंवा 100% पर्यंतचं जवळपास नुकसान हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये झालेलं आहे आणि त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकंदरीत कमीत कमी 17,000 ते जास्तीत जास्त 35,000 रुपयांपर्यंतचा पिक विमा हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना हेक्टरी मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे आणि हिंगोली जिल्ह्यातील जवळपास 30 महसूल मंडळांमध्ये नुकसान झाले आणि या 30ही महसूल मंडळांमध्ये सरसकट पिक विमा हा जवळपास कमीत कमी 17 ते जास्तीत जास्त 35 म्हणजे 35,000 रुपयांपर्यंतचा पीक विमा हा हिंगोली जिल्ह्यासाठी सुद्धा 2025 मध्ये मिळणार आहे. त्यानंतर नांदेड जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल, जालना असेल, धाराशिव असेल, अमरावती असेल, अकोला असेल, याही जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. जवळपास 70 ते 80% नुकसान या सर्व जिल्ह्यांमध्ये झालेलं आहे आणि त्यामुळे या सर्व जिल्ह्यांना एकंदरीत सरसकट पीक विम्याची जी रक्कम आहे तर ती 35,000 रुपयांपर्यंतची भेटणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण जर अमरावती जिल्ह्याचा विचार केला तर अमरावती जिल्ह्यामध्ये जवळपास 75% जास्त शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा सरसकट पीक विमा जो आहे तर तो 30,000 किंवा मग 35,000च्या दरम्यान हा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये नक्कीच वर्ग होईल. त्यानंतर मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा लातूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांचंही 75% जास्त नुकसान झाले आणि त्यामुळे लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सरसकट पीक विमा हा जवळपास 35,000 रुपयांपर्यंतचा हा त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो, परभणी जिल्ह्याचा विचार केला तर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा 50% जास्त शेतकरी बांधवांचं नुकसान झालंय, शेती पिकांचं नुकसान झालंय आणि त्यामुळे परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा 30 ते 35,000 रुपयांपर्यंतचा पीक विमा हा त्या भागांमध्ये मंजूर होऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो, बुलढाणा जिल्हा, बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा 75% जास्त शेती पिकांचं नुकसान झालंय आणि त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा सरसकट पीक विमा हा जवळपास 30 ते 35,000 रुपयांपर्यंतचा तेथील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर वाशिम जिल्हा, वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळपास 80% जास्त नुकसान झालेलं आहे. त्यामुळे वाशिम जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना सुद्धा जवळपास 30 ते 35,000 रुपयांपर्यंतचा सरसकट पीक विमा 2025 हा मिळू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सोलापूर असेल, अहिल्यानगर असेल, नागपूर असेल याही भागांमध्ये 80 ते 90% शेती पिकांचं सप्टेंबर महिन्यामध्ये नुकसान झालं आणि या सर्व भागातील शेतकरी बांधवांना जवळपास 30 ते 35,000 रुपयांपर्यंतचा पीक विमा हा त्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग केला जाऊ शकतो. आता शेतकरी मित्रांनो, ही झाली 50% जास्त नुकसान झालेली जिल्हे. त्यानंतर 50%च्या आत जे जिल्ह्यांचं नुकसान झालेलं आहे तेही जिल्हे जाणून घेऊया. यामध्ये वर्धा जिल्हा, तर वर्धा जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकरी बांधवांनी पीक विमा भरला होता अशा सर्व शेतकरी बांधवांना जवळपास 17,000 रुपयांपर्यंतचा पीक विमा हा मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर सांगली असेल, कोल्हापूर असेल, पुणे असेल, गडचिरोली असेल, भंडारा जिल्हा असेल, नागपूर जिल्हा असेल, गोंदिया ही काही सर्व जिल्हे आहेत. तर या सर्व जिल्ह्यांमध्ये जवळपास 50% किंवा 50%च्या आत शेतकरी बांधवांचं शेती पिकांचं नुकसान झालं आणि हे नुकसान भरून काढण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून आता सरसकट पीक विमा जो आहे तर तो 17,000 रुपयांपर्यंतचा पीक विमा हा सांगली, वर्धा, सातारा, कोल्हापूर, गडचिरोली, भंडारा, नागपूर, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये वर्ग होऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, हिंगोली जिल्हा, नांदेड, बीड, जालना, धाराशिव, अमरावती, अकोला, वाशिम, सोलापूर, नागपूर, अहिल्यानगर, बुलढाणा, यवतमाळ, परभणी आणि लातूर हे जे जिल्हे आहे तर या जिल्ह्यांमध्ये 50% जास्त शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे ह्या सर्व जिल्ह्यांमध्ये जवळपास कमीत कमी 17,000 तर जास्तीत जास्त 35,000 रुपयांपर्यंतचा सरसकट पीक विमा हा त्यांच्या बँक खात्यामध्ये वर्ग केला जाऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर शेतकरी बांधवांना ativursti nuksaan bharpai ही वर्ग करण्यात आलेली आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून जवळपास 32,000 कोटींचं पॅकेज जाहीर करण्यात आलं होतं. त्यानंतर पुन्हा एकदा 11,000 कोटी रुपये हे शेतकरी बांधवांसाठी रब्बी अनुदानासाठी मंजूर करण्यात आले आणि त्याचं वितरण देखील 2 दिवसांपूर्वी सुरू झालेलं आहे. परंतु काही शेतकरी बांधवांच्या त्या खात्यामध्ये अद्यापही पोहोचलेलं नाही. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे ativursti nuksaan bharpai असेल, पीक विमा असेल, त्यानंतर रब्बीचं अनुदान असेल, हे जर तुमच्या खात्यामध्ये जमा करून घ्यायचं असेल तर तुम्हाला तुमचं फार्मर ID card असणं महत्त्वाचं आहे, तुमची KYC complete असणं आवश्यक आहे, लँड शेडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो देखील येस असणं आवश्यक आहे आणि तुमचं आधार हे तुमच्या बँकेला लिंक असणं तितकंच महत्त्वपूर्ण किंवा गरजेचं असणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही चारही ऑप्शन जर तुमचे येस असतील तर मात्र तुम्हाला काहीही नवीन करण्याची गरज नाही आहे. तुमच्या खात्यामध्ये आपोआप जसं की ativursti nuksaan bharpai आली, त्यानंतर रब्बीचं अनुदान आलं, त्याच पद्धतीने सरसकट पीक विमा सुद्धा तुमच्या बँक खात्यामध्ये नक्कीच जमा होणार आहे. तर मित्रांनो, ही होती सविस्तर पिक विमा 2025 बद्दलची अपडेट. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.